Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अखंडता व सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये
आणि देशवासियांमध्ये
हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील
हा संदेश पोहोचवण्यास देखील
परी प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन.
भावनेने घेत आहे.
भावनेने घेत आहे.
मी सरदार वल्लभभाई पटेल
मी सरदार वल्लभभाई पटेल
यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे.
यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे शक्य झाले आहे.
डॉक्टर sardar vallabhbhai patel यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाने आयोजिलेला जो उपक्रम आहे रन फॉर युनिटी, याच्यातून आपल्याला देशाची एकात्मता, सुरक्षा आणि एकता हे वाढवण्याच्या उद्देशाने आपण कॉमन पब्लिक, पोलीस, कॉलेजचे विद्यार्थी यांचा एक 1.5 किलोमीटर ते 2 किलोमीटरचा एक मॅरेथॉन, मिनी मॅरेथॉन अरेंज करतोय. याच्यातून आपण युनिटीसाठी रन, रन फॉर युनिटी हा संदेश आपण याच्यातून देऊ इच्छितो.
ह्याचा रूट कसा असणार आहे सर अकलूजमधून?
मिनी मॅरेथॉनचा जो रूट आहे तो विजय क्रीडा संकुलपासून सद्भाव चौक, सद्भाव चौक राईट टर्न आणि पुढं नाक्यामार्गे लेफ्ट घेऊन पोलीस स्टेशनच्या समोरून परत हा या ठिकाणी रॅलीचं समापन होणार आहे. या याच्यामध्ये विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे मिनी मॅरेथॉन अकलूज पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज यांच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे.